नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व्हिडिओ होती नसाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला नका आदित्य व पारूच्या लग्नाचं सत्य आता अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर आलेलं आहे तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया तर अहिल्यादेवी किर्लोस्करला अजूनपर्यंत माहीत नसतं की आदित्य आणि पारूचं हे प्री वेडिंगच्या टायमिंगला म्हणजे शूटिंगच्या वेळेस ह्या दोघांचं देखील लग्न झालेलं आहे कारण की आतापर्यंत देवीला असं वाटत असतं की पारू आणि पारूच्या होणाऱ्या नवऱ्यासोबतच तिचं लग्न झालेलं आहे परंतु या पाठीमागं खूप मोठं रस्ते असतं ते आतापर्यंत देवीला दे समजलेलंच दे नसतं परंतु पारूने मात्र देवीला दे सांगण्याचा सा सगळं काही प्रयत्न केलेला असतो पण देवी दे दे किर्लोस्कर त्यावेळेस झोपी गेलेली असते त्याच्यामुळे पारूला वाटतं की अहिल्यादेवी किर्लोस्करने काही देखील ऐकलेलं नाही त्याच्यामुळे पारू स्वतःलाच खूप दोष देत असते तिकडे आता प्रीतम देखील म्हणत असतो आदित्यला की लवकरात लवकर दादा काही केले आईला सगळं सत्य सांगून टाक जर आईला बाहेरून कळालं तर खूप खूप मोठा प्रॉब्लेम होईल तर इकडे ही पारू ते फक्त एक लग्नाचं शूटिंग होतं हे लक्षात घेतच नाही कारण की तिला वाटतं की आदित्यसोबत तिचं खरोखर लग्नच झालेलं आहे कारण की एकदा का मंगळसूत्र गळ्यामध्ये आलं की बाईचं खरं अस्तित्व तिथूनच सुरू होतं आणि तिचं लग्न झाल्याच जमा असतं हे सगळं काही पारूला वाटत असतं परंतु मात्र पारू अजिबात देखील ऐकून घ्यायला तयार नसते आणि आदित्यलाच आपला होणारा नवरा म्हणजेच आपला झालेला नवरा मानत असते आणि त्याच्यामुळे सारखं सारखं देवाची पूजा देखील करत असते आणि म्हणत असते की आतापासून आदित्य सर म्हणजेच माझं सर्व काय आहे तर इकडे आता आदित्यला देखील लग्नासाठी स्थळ पाहायला सुरुवात झालेली असते तर इकडे या दिशा आणि दामिनीचा दोघींचा देखील प्लॅनिंग सुरू झालेला असतो कारण की तिकडून ती दिशा या दामिनीला सांगत असते की आता तू जाऊन सगळ्यांसमोर असा फटाका फोड की जेणेकरून आदित्यचं लग्नच झालं नाही पाहिजे कारण की आदित्यचं खरं काय सगळं सत्य आहिल्यादेवी किर्लोस्कर समोर आलं तर इकडे प्रीतमला देखील डाऊट आलेला असतो की हरीश अचानक लग्नातून गायब झाला आणि एवढं मोठे इव्हेंट होतं त्यामध्ये दिशा अजिबात देखील नव्हती म्हणजेच हरीश आणि दिशा या दोघांचं काही ना काही कॉन्टॅक्ट तर नसेल ना कारण की हे दोघे जण गायब कस काय होऊ शकतात आणि एवढं मोठं इव्हेंट असून देखील दिशा त्या ठिकाणी आलीच कस काही नाही तर इकडे आता आदित्य देखील म्हणतो की काही जरी झालं तरी हरीश काय का झालता का याचा देखील शोध घेतलाच पाहिजे तर इकडे आता आदित्य आणि पारू दोघीजण देखील बोलत असतात पण त्यावेळेस मात्र पारू आदित्य जे बोल काही बोलतोय ते काही देखील ऐकूनच घेत नसते कारण की पारूच्या मनामध्ये सारखं एकच गोष्ट असते की आपलं आता आदित्य सरांसोबत लग्न झालेलं आहे पण काय सत्य खरं आहे हे अजिबात देखील पारूला ऐकून घ्यायलाच तयार राहिलेली नसते तर इकडे आता आयलादेवी किर्लोस्करला मित्रांनो सगळं काही सत्य समजतं ते पण ही मूर्ख दामिनी सांगते तेव्हाच मात्र अहिलेदेवी किर्लोस्कर काय करते हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे त्यासाठी व्हिडिओला वो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि तुम्ही तुमचा अंदाज लावू शकता की नेमकं अहिलेदेवी किर्लोस्करने काय केलं असेल